बंजारा समाजाचा वारसा, मेहनती लढवय्या आणि आपली संस्कृती अभिमानाने जपणारा, त्यांच्या श्रद्धास्थान पोहरादेवीच्या भूमीत उभारलेला विरासते बंजारा हे त्यांच्या वैभवशाली परंपरेचं प्रतीक. पाच ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे भव्य संग्रहालय लोकार्पित होणार आहे. महाराष्ट्रातील बंजारा समाजाच्या सांस्कृतिक परंपरांचं दर्शन घडवणारा हा प्रकल्प महायुती सरकारच्या दूरदृष्टीने साकारलाय. बंजारा समाजाची परंपरा श्रीकृष्ण जन्माष्टमी, होळी यांसारख्या सणांमध्ये हिंदुत्वाचं दर्शन घडवते आणि पोहरादेवीची यात्रा श्री संत सेवालाल महाराजांच्या मार्गदर्शनाने अधिक तेजस्वी होते. फडणवीस सरकारने पाचशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा विकास आराखडा साकारलाय. संत सेवालाल महाराज समाधी मंदिर, भव्य भक्त निवास आणि विरासते बंजारा संग्रहालय यांचा समावेश असलेला हा प्रकल्प काँग्रेस सरकारच्या निष्क्रियतेवर ठोस उत्तर आहे. नगाऱ्याच्या आकारात बांधलेलं हे संग्रहालय बंजारा समाजाच्या महापुरुषांचं कार्य, संस्कृती आणि इतिहास सांगणारं आहे. प्रकाश आणि ध्वनीच्या विशेष तंत्रज्ञानातून बंजारा परंपरेची जादू अनुभवता येणार आहे. महायुती सरकारच्या प्रयत्नांमुळे बंजारा समाजाचा इतिहास आणि संस्कृती आता जगभर पोहोचणार आहे. काँग्रेसच्या काळात जी विकासाची स्वप्न अपूर्ण राहिली ती महायुतीने वास्तवात आणली आहेत.